रामराम मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे वाकलीकर पोल्ट्री फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आपलाच प्रशांत वाघ. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे, मी आपल्यासाठी नेहमीच कुक्कुटपालन व शेळीपालन याविषयी माहिती घेऊन येत असतो. तसंच मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की कुक्कुटपालन व शेळीपालन एकत्रितपणे संगोपन कसे करावे.
मित्रांनो,
शेती व्यवसाय करत असताना आपल्याला शेतीपूरक म्हणजेच काहीतरी जोडधंदा करणे आज काळाची गरज झाली आहे. कारण आपण फक्त शेतीवर अवलंबून राहू शकत नाही. कारण आजकाल वाढत्या महागाईमुळे व बदलत्या हवामानामुळे कधी पाऊस पड पडतो तर कधी पडत नाही व पडला तर खूप पडतो, म्हणजे जसं की महापूर येईपर्यंत. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही शेती करू नका, जरूर करा, तो तर आपला वड वडिलोपार्जित चालत आलेला आपला खानदानी व्यवसाय आहे. पण भावांनो, शेतीला जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. व शेतीपूरक व्यवसाय म्हटला तर शेळीपालन व गावरान कुक्कुटपालन हे सर्वात पहिले आपल्या डोक्यात येत असतं. कारण की कमीत कमी कमीत कमी खर्च व कमीत कमी जागेमध्ये सरळ सोप्या पद्धतीने करणारे व चांगला नफा नफा मिळवून देणारे हे दोन व्यवसाय आहेत. तो शेतकऱ्यांची पहिली पसंती पण गावरान कुक्कुटपालन व शेती शेळीपालन याचा. तर मित्रांनो, भरपूर खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आपण शेळीपालन व कुक्कुटपालन हे दोन्ही पण एकाच छताखाली म्हणजे एकाच शेडमध्ये करू शकतो का? तर नक्कीच मित्रांनो मित्रांनो आपण पण शेळीपालन करत असताना आपल्याला नेहमीच हा प्रश्न पडत असेल की याला जोड आपण दुसरं काही करू शकतो का? तर नक्कीच मित्रांनो, आपण याला जोड अगदी सोप्या पद्धतीने कुक्कुटपालन पण कुक्कुटपालन व शेळीपालन एका शेड तुम्हाला लाईव्हमध्ये कुक्कुटपालन व शेळीपालनाचं एकत्रितपणे केलेलं मुक्त संचार असं शेड.
आज मी करू शकतो.
मित्रांनो, आहे आपला वाकलीकर पोल्ट्री फार्मिंगचा फार्म, ज्यामध्ये आपण मुक्त संचार गावरान कुक्कुटपालन व शेळीपालन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा आहे आपल्याला फार्म, बघू शकता तुम्ही. याला आपण जी का कांदा जाळी येते त्या कांदा जाळीने सर्व साईडने कंपाऊंड केलेलं आहे, हे बघू शकता. हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं.
समोर जो दिसतोय तो आपला आहे कुक्कुटपालनाचा शेड व हा समोर जो आहे व आपला आहे शेळी पालनाचा शेड. तर मित्रांनो, आपल्यावाल्या या फार्मच्या जे कंपाऊंड आहे, जो एरिया आहे पूर्ण जागा, त्याचीवाली लांबी आहे ऐंशी फूट व रुंदी आहे पन्नास, म्हणजे ऐंशी बाय पन्नासचा हा आपलावाला पूर्ण कंपाऊंड शेड आहे. तर मित्रांनो, हे पूर्ण शेड आपलंवालं चार गुंठ्याचा आहे. हा आहे आपलावाला कुक्कुटपालनाचा शेड, जो की आपण जे तुमच्यावाले व्ही अँगल असता, व्ही अँगल व चौरस बार याने पूर्ण भक्कमपणे याचं बांधकाम केलेलं आहे. तर मित्रांनो, आता सध्याला या फार्मवरती आपल्याकडं एक दीडशेच्या आसपास कोंबड्या आहेत. बघू शकता तुम्ही कसे बसलेले आहेत. हे आपलेवाले एक अडीच महिन्याखालचे, दोन अडीच महिन्याखालचे पिल्लं आहेत. बघा कशी यांची व्यवस्थित झालेली ग्रोथ. इकडे बघू शकता तुम्ही कोंबड्या कशा बसलेल्या आहेत आपल्या. व मित्रांनो, या आपल्यावाले आपण एक दहा कोंबड्यांच्या आसपास आपण कोंबड्या बसवल्या, खुडालेल्या कोंबड्या बसवल्या अंड्यांवरती, बघू शकता तुम्ही. व सध्या आपल्या एक चार एक कोंबड्यांनी पिल्लं काढलेले आहे. एक ही एक शंभरच्या आसपास ही छोट्या पिल्लांची बॅच आहे पूर्ण. काही कोंबड्या बाहेर आहेत, हे बघू शकता. ते कोंबडीकडे सध्याला एक पंधरा एक पिल्लं आहे, ती घेऊन बसलेली आहे. हे बघू शकता मित्रांनो, या अशा आपल्यावाली कोंबड्या आपण अंड्यावरती बसवलेल्या आहे. आता कोंबडीच्या खाली एक पंचवीस अंडे आपण ठेवलेले आहे. प्रत्येक कोंबडीखाली वीस ते पंचवीस अंडे आपण ठेवत असतो. तर खाली अंड्यांना व कोंबडीला बसताना काही त्रास होऊ नये त्याच्याकरता आपण जे आपलंवालं कट कट्टा येतो, जे आपलं आपण बारदान म्हणतो, ते बारदान टाकलेलं आहे. वरून आपण ही टोपली ठेवलेली आहे.
तर मित्रांनो, हे आपल्याला एक पाच चार ते पाच दिवसाखालचं पिल्लू आहे. मित्रांनो, हे आपलं आलं शेळ्या पालनाचं शेड आहे. या शेडची या शेडची लांबी चाळीस बाय वीस आहे. बघू शकता तुम्ही हे पूर्ण शेड. आतमध्ये आपण बकऱ्यांसाठीच खाद्य ठेवलेलं आहे, तुरीचं भूस. सध्या सर्व शेळ्या बाहेर चारा खात आहेत. तर मित्रांनो, शेळी पालन व कुक्कुटपालन हे आपण एकत्रितपणे संगोपन करत असताना, यांचं एकत्रितपणे आपण शेड असताना याचावाला आपल्याला एक असा फायदा होतो की मित्रांनो, जे आपल्याला शेळ्यांची जी विष्ठा असते, लेंडा लेंड्या, यापासून आपल्याला कोंबड्यांचं भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे एक पन्नास टक्क्यामध्ये खाद्याचं आपल्याला कुक्कुटपालनाचा शेड.
तर मित्रांनो, आहे.
तर याचा आपण जे व्ही अँगल असता, व्ही अँगल व चौरस बार याने आपण याचीवाली उभारणी केलेली आहे. बघू शकता वर याला आपण पूर्ण साईडने आपली जी कांदा जाळी असते तीच आपण याला पण मारलेली आहे. तर या शेडचा आहे, शेडची लांबी आहे चाळीस, व रुंदी आहे बारा, चाळीस बाय बाराचा आपलावाला कुक्कुटपालनाचा शेड आहे. मित्रांनो, आता आपण माझा कुक्कुटपालन व शेळीपालनाचा शेड बघितला. तर मित्रांनो, आता आपण घेणार आहोत की शेळीपालनासोबत जर कुक्कुटपालन करायचं तर बाबा रे यापासून आपल्याला नेमका फायदा होणार काय व कसा. तर मित्रांनो, शेळीपालनासोबत कुक्कुटपालन करत असताना आपल्याला जास्तीचं प्लसमध्ये काहीच करायचं नाही आहे, कारण की मित्रांनो ऑलरेडी तुमच्याकडे शेळीपालनाचा शेड आहे व शेळ्यांसाठी जी मुक्त संचार करण्यासाठी जी जागा आहे त्यामध्येच आपण कोंबड्यांचं पण कुक्कुटपालन करू शकतो. तर त्यांना पण जी मुक्त संचार करण्यासाठी जी जागा लागणार आहे ती तुमच्या शेळी पालनाची जी मुक्त संचारची जागा आहे यामध्येच ते कव्हर होणार आहे. मित्रांनो, क-, शेळी पालनासोबत कुक्कुटपालन चालू करत असताना तुम्हाला सर्वात पहिले एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुम्ही ज्या कोंबड्यांची जी जात निवडणार आहे ही तुम्ही व्यवस्थित बघून घ्यावी की ती अस्सल गावरानच असावी, फक्त गावरान नाही, कारण की आता आजकाल कट गावरानमध्ये खूप आलेलं आहे. तर त्यामुळे ती जात निवडत असताना, पिल्लं निवडत असताना तुम्ही अस्सलमध्ये गावरान कुक्कुटपालनाची गावरानच जात घ्यावी. तर मित्रांनो, तर माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही एक खट्टी चालू करत असताना शे दोनशे पे-, पक्षी न घेता एक दहा पक्षी, दहा कोंबड्या व त्याखाली एक दोन कोंबडे असे घ्यावेत, कारण की जेणेकरून आपल्याकडे जी जात तयार होईल ही एकदम अस्सलमध्ये गावरान कोंबडी तयार होईल व ती आपली घरची जात असेल, त्यामुळे त्यांना इथलं वातावरण सर्व मॅच होईल व पक्षी हा आपल्या पद्धतीने आपण त्याला खाद्य देऊन व्यवस्थितपणे बनवू शकतो व त्यापासूनच आपण आपलं पुढचं. आणि असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही की आपण एक दहा एक कोंबड्या घेतल्या मग ते आपल्या कधी होणार, कधी मोठ्या होणार, काय होणार, तर तसं काहीच नाही मित्रांनो. एकदा कोंबड्यांची जात अशी एकदा जर वाढायला जर लागली तर सहा महिन्यामध्ये तुमच्या दहा कोंबड्यांचे दोनशे पक्षी पण होऊ शकतात, होऊ शकतात आणि होतातच. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला जर शंभर दोनशे कोंबड्यांपासूनच सुरुवात करायची असेल तर काहीच हरकत नाही, ती पण एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला लवकर अर्निंग अर्निंग ही चालू होईल, तुमच्याला बेनिफिट हे लवकर भेटायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, कोंबड्यांचा शेड चालू करत असताना शे दोनशे जर तुमच्या कोंबड्या असतील तर त्या कोंबड्यांसाठी तर नवीन करायची काहीच गरज नाही. जर त्यांना राहण्यासाठी राहण्यासाठी जे तुम्हाला शेड पाहिजे, हे शेड तुम्ही तुमच्यावाला जे शेळी पालनाचं शेड आहे यामध्येच बनवू शकता. एका साईडला तुम्ही दहा बाय दहाची एक छोटीशी खोली जरी बनवली तरी चालते. ती खोली बनवत असताना तुम्हाला काही जास्तीचा खर्च करायची गरज नाही. जर तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये बनवायचा असेल तर जे आपल्याकडं तूर लागवड होते, म्हणजे तुरीच्या ज्या काड्या असतात त्याला आपण तुरकाट्या म्हणतो, तर तुरकाट्यापासून आपण अगदी छान पद्धतीने व सोप्या पद्धतीने एक त्यांना छानशी रूम बनवू शकतो. आणि हो मित्रांनो, ते बनवत असताना एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपला हा गावरान पक्षी आहे, हा पूर्व पूर्वीचा झाडावरती राहणारा पक्षी आहे. म्हणजे जो आपला वडिलोपार्जित पहिले जे पक्षी होते हे आपल्याला झाडावरतीच राहत होते, तेव्हा काही आपल्याकडे शेड वगैरे अशा काही गोष्टी नव्हत्या. त्यामुळे हा गावरान पक्षी आपलावाला खाली बसत नाही, याला आपल्याला बसण्यासाठी वरतीच जागा करावी लागते. तर वरती जागा करत असताना शेडमध्येच तुम्ही वरती बनवत असताना त्याच्यामध्ये तुमचं शेडचं वरचं हे राहील, शेडचं वरचं तुम्ही जे बांबू घेणार त्याच्या खालीच त्याच्या खाली आडवे बांबू तुम्हाला टाकायचे आहे. बांबू असो किंवा इतर कशाचे सागाचे वगैरे लाकडं असो, ते तुम्हाला त्यांना बसण्यासाठी असं डबल कप्प्यामध्ये आडवे लाकडं टाकायचे. मी तुम्हाला ते दाखवलंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तसं त्यांना बसण्यासाठी बनवायचं आहे. मित्रांनो, तुमच्या शंभर दोनशे कोंबड्या या तुमच्यावाल्या शेळी पालनाचं जे शेड आहे यामध्ये अगदी अगदी सोप्या सरळ पद्धतीने सांभाळू शकतात. तर एक हजार किंवा दोन हजार म्हणजे जास्तीच्या पक्ष्यांपासून जर शेड तयार करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने शेड बनवू शकता. हे बघू शकता, हे माझंवालं शेड आहे. हे आपण जे आपले व्ही चॅनल असता, हे व्ही चॅनल खाली उभे केलेले आहे. वर त्याच्या साईडला वर आपण चौरस बार, चौरस बारावरती हे आपण हे शेड बनवलेलं आहे व साईडवरती आपण पत्रे टाकलेले आहे. हे बघू शकता तुम्ही शेड. हे शेड आपलं आलं. मी काल तुम्हाला सांगितलंच, आधी तुम्हाला सांगितलंच की जसं हे शेडची आपली लांबी आहे चाळीस, व रुंदी आहे चाळीस बाय बारा, चाळीस बाय बाराचं आपलं आले शेड आहे.
हे बघा मित्रांनो, हे असं आपल्याला शेड आहे व आपल्या पक्ष्यांना जे बसण्यासाठी जी जागा लागते ती आपल्याला वरती काय बांबू वगैरे लावायची गरज पडली नाही. जे आपण साईडने जो हा चौरस बार लावलेला आहे हे बघू शकता, हे खालचे चौरस बार, याच्यावरतीच आपले पक्षी रात्री बसत असतात. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवलंच की रात्री पक्षी वरती कसा बसतो. व जे आपले वरचे हे जे आडवे चॅनल दिसत आहे यावरती पण आमच्यावाले पाच पाच पक्षी वरती पाच सहा पक्षी वरती बसत असतात, त्यामुळे आम वरती बांबू लावायची काही गरज पडली नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर मोठा शेड चालू करत असाल एक दोन हजार पक्ष्यांचा तर चांगलीच गोष्ट आहे की जेणेकरून आपला शेड हा लवकर ग्रोथ घेईल. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडेल की यांचं खाद्याचं नियोजन कसं करायचं. तर मित्रांनो, कुक्कुटपालनासोबत शेळीपालन करत असताना सर्वात मोठा हाच फायदा आहे की जे आपलं शेळ्यांचं जे मळमूत्र असतं मळमूत्र असतं व जी लेंडी असते, तर या लेंडीमध्ये जे आपण शेळ्यांना धान्य टाकत असतो, या धान्य जे शेळ्यांना आपण धान्य टाकत असतो या धान्याचे कण वगैरे या त्या लेंडीमध्ये येत असतात व ते आपल्या कोंबड्यांचं सर्वात आवडीचं खाद्य असतं. यामुळे तुमचं जे आपलं शेळीपालनाचं शेड आहे याचीवाली साफसफाई पण होते. जे मळमूत्र असतं, लेंडी असते, ही कोंबडी पडून देत नाही, तिला फोडून वगैरे मळमूत्र हे करून खात असते. तर त्याच्यामुळं तुमच्या शेडची पण चांगल्या पद्धतीने सफाई होत असते. व मित्रांनो, शे कुक्कुटपालन करत असताना जे तुमचंवालं जे शेळ्यांचं जे खत आहे, लेंडी खत आहे व तुमच्याकडे जर गाई गुरे असतील, जे आपल्याकडे सध्याला आपल्याकडे म्हैस व गाय आहे, तर यांचंवालं जे शेण आहे या शेणाचा जो आपण उकिडा बनवतो, हा उकिडा आपल्याला आपल्या जो शेड कंपाऊंड आहे ह्या कंपाऊंडमध्येच बनवायचा आहे. तर तो कंपाऊंडमध्ये बनवण्याचा असा फायदा की आता तुम्ही सध्या बघू शकता की या कोंबड्या इथं हा उकिडा आपला हा उकिडा आहे, हा उकिडा उकरत आहे, हे बघू शकता तुम्ही. आता सध्या ऊन असल्यामुळे बाकीच्या कोंबड्या आतमध्ये गेल्या, पण तरी पण इथे दहा पंधरा कोंबड्या आहेत. तर या कोंबड्या यामध्ये जे जंतू किडे वगैरे असतात त्या खूप आवडीने खात असतात व त्यांचंवालं धान्यापेक्षा हेच आवडीचं खाद्य असतं. तर त्यामुळे जो आपला उकिडा जर आपण आतमध्ये बनवला, आपल्या का कंपाऊंडमध्ये बनवला, तर याच्यापासूनच आपलंवालं जे कोंबड्यांचं सत्तर ते ऐंशी टक्के जे खाद्य आहे ते याच्यापासूनच कव्हर होतं. तर हा तुम्हाला सर्वात मोठा बेनिफिट आहे कुक्कुटपालन व शेळीपालन एकत्रितपणे करण्यात करत असण्या करण्याचा. आता हे बघू शकता, ही कोंबडी इथं जे आपलं शेण टाकलेलं आपण गाईचं, ही उकरून त्याच्यामधले किडे खाते, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, कुक्कुटपालन करत असताना उकिडा जो आहे तुमचावाला तो शेडच्या आतमध्येच बनवा व तुमचंवालं जे घरामधलं रोजचं अन्न उरतं किंवा भाजीपाला, खराब भाजीपाला हा त्या उकिडावरती टाकत चला, जेणेकरून त्याच्यापासून आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के हा कोंबड्यांचं कोंबड्या अन्न त्याच्यातून ग्रहण करतील व तो आपल्याला सर्वात मोठा फायदा होईल, जेणेकरून आपल्याला जो खर्च आहे तो खर्च कमीत कमी करण्यात येईल.
तर मित्रांनो, आता माझ्या माझ्या शेडवरती जे आपल्याला फार्म आहे, त्या फार्मवरती जे राहिलेलं तीस टक्के अन्न आहे अन्न आहे कोंबड्यांचं, तर मी ते कशा पद्धतीने देतो व काय देतो मी हे तुम्हाला मी दाखवणार आहे. सत्तर टक्के अन्न तर माझा उकिरडा आतमध्ये असल्यामुळे इथंच कोंबड्यांना भेटतं, जास्त त्यांना टा बाहेरून टाकायची काही गरज नाही मला. व मी कुठल्याही कंपनीचं काही फीड वगैरे देत नाही. तर मी तुम्हाला दाखवतो की मी जे तीस टक्के अन्न आहे ते कशा पद्धतीने देत असतो. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आपल्याकडे अशी जी आपली घर घरची छोटी गिरणी असते ही गिरणी आहे व ही तुमचीवाली जी मार्केटमध्ये आपली सेकंड क्वालिटीची मक्का भेटते, ही मक्का एक आपल्याला चौदाशे पंधराशे रुपये क्विंटलप्रमाणे भेटते. ती अशी मक्का आपण मार्केटमधून आणत असतो. तर मित्रांनो, हे बघू शकता, मी आता ही गिरणी चालू केलेली आहे व यामध्ये आपण मक्याचा भरडा करत आहे. या पद्धतीने भरडा करून आपण कोंबड्याला देत असतो. तर मी तुम्हाला गिरणीच्या आतमध्ये दाखवतो की कसा भरडा तयार होत आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, अशा पद्धतीने हा मक्याचा भरडा तयार होत असतो व हा भरडा आपण पाण्यामध्ये थोडासा सुका करून हा कोंबड्यांना देत असतो. हे कोंबड्या आवडीने खूप आवडीने खातात. बघू शकता, मक्याचा भरडा असा आपण बनवत असतो आपल्या घरू छोट्या चिक्कीमध्ये. हो मित्रांनो, हे आपल्याला हे गहू आणि तांदूळ आपण असे मिक्स करून त्यांना टाकत असतो. बघू शकता तुम्ही, गहू तांदूळ मिक्स केलेले आहे. त्याच्यामध्ये रेशनचे तांदूळ आणि गहू आहे, ते जे कमीत कमी खर्चामध्ये स्वस्तात स्वस्त तुम्हाला भेटून जातात. गहू तांदूळ मिक्स करून व मक्याचा भरडा आपण एवढं अन्न खाद्य त्यांना देत असतो. मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला दाखवलंच की आपण मक्याचा भरडा कशा पद्धतीने बनवतो व तांदूळ गहू मिक्स करून कशा पद्धतीने यांना देत असतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लाईव्हमध्ये टाकून दाखवणार आहे यांना जो आपण मक्याचा भरडा ते बनवतो ते कशा आवडीने कोंबड्या खात असतात. आ आ आ आ आ आ आ आ आ आपण असं खाली टाकत असतो खाद्य जे आपलं आपण कोबा केलेला आहे याच्यावरती याच्यावरती अगदी आवडीने खात असतात. हे बघू शकता तुम्ही. आता मी आतमधल्या शेडमधल्या ज्या कोंबड्या आहे पिल्लावाल्या यांना टाकलंय, बाहेरची बघा कशी गर्दी झाली. खूप आवडीचं खाद्य आहे यांचं वालं. आ बघू शकता तुम्ही, ही पूर्ण आपली चिल्लर पार्टी जमा झाली इथं शेडमधली. तर मित्रांनो, हे बघू शकता आपला मक्याचा भरडा जो आपण थोडासा पाण्यामध्ये सुका काढून टाकलाय तो कसा आवडीने पिल्ल व कोंबड्या खात आहेत. तर मित्रांनो, मी मक्याचा भरडा व जे आपला गहू तांदूळ असतात राशनचे मिक्स करून हेच खाद्य यांना देत असतो की जे कमी खर्चात होतं. व मक्का पण मी सेकंड क्वालिटीच्या मार्केटमधून आणत असतो, जी तुम्हाला आज सुपर मक्काचे एकवीसशे ते बावीसशेपर्यंत रेट चालू आहे. ती मक्का तुम्हाला एक चौदाशे पंधराशे रुपयाच्या आसपास बसते. हा तुमचाला कमीत कमी खर्च होतो.
व हे काही जास्ती नाही टाकावं लागत. जो तुमचा शेर असतो तो एक गहू तांदळाचा रोजचा अर्धा शेर व हे पीठ जे आहे भरड्याचं हे एक अर्धा शेर. आपला उकिरडा आतमध्ये असल्यामुळं आपलं वालं खाद्याचं सत्तर ते ऐंशी टक्क्याचं जे नियोजन आहे ते त्यातूनच होत असतं, त्यामुळे आपल्याला जास्त खर्च करण्याची गरज नाही. मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवलंच की आपल्या शेडवरती खाद्याचे नियोजन कसं केलं जातं. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांना प्रश्न पडत असेल की याचं विक्रीचं कसं करायचं, जे आपल्याला अंडे आहे, कोंबडे आहे, कोंबडा आहे, याचं विक्रीचं कसं करायचं. तर मित्रांनो, विक्रीचं टेन्शन घेण्याची, गावरान कोंबडीचं विक्रीचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. कारण की मित्रांनो, अलीकडे आपण बघतच आहोत की आपल्याला कुठली पण गावरान वस्तू म्हटलं की भेटणं खूप मुश्किल झालं आहे. त्याचप्रमाणे आपली जी गावरान कोंबडी आहे ही प्रजाती खूप खूप प्रमाणात कमी झाली आहे. त्यामध्ये आता जसं तुमचं बॉयलर आलं, कावेरी आलं, कटगावरान आलं, मध्ये तुमचं कडकनाथ आलं होतं, यासारखे खूप प्रकार आले कोंबडीमध्ये. त्यामुळे आता तुमचं आलं अस्सल गावरान कोंबडी भेटणं हे खूप मुश्किल झालं आहे. याला रेट तर चांगले आहेतच, पण हे खाण्यासाठी इतर कोंबड्यांपेक्षा खूप चवदार आहे. जसं की तुमचं आलं बॉयलर, कडगावरान या बाकीच्या जातींपेक्षा बॉयलरपेक्षा ते अगदीच भारी आहे, खाण्यासाठी चवदार आहे. व याचेवाले आयुर्वेदिक फायदे पण आहेत. जसं की आपण बघतो की डॉक्टर आपल्याला गावरान अंडे खाण्या खाण्यासाठी सांगतातच, त्यामुळे याला रेट पण चांगले आहेत व याचेवाले खाद्यप्रेमी हे कुठं पण तुम्हाला खूप प्रमाणात भेटतात. त्यामुळे याचं विक्रीचं टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. आता जर आपण बघितलं तर तुमचंवालं जे कोंबडीचं अंडं आहे, हे अंडं काही ठिकाणी दहा रुपये, तर विदर्भ या साईडला पंधरा रुपये, म्हणजे दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास याला गावरान अंड्याला रेट आहेत. व या अंडं अगदी तुमचेवाले लोक घरी येऊन घेऊन जातात. व तुम्ही कोंबडी जर बघितली तर कोंबडीला चारशे ते पाचशे रुपये दराप्रमाणे रेट भेटतो. व तुमचावाला कोंबडा जर असला तो चांगला तुमचावाला एक किलोच्या एक सव्वा किलोच्या आसपास असला तर त्याचेवाले सातशे ते आठशे रुपयेप्रमाणे रेट भेटतात. व मित्रांनो, जर तुम्ही आता जर म्हणत असाल की आमच्याकडे जास्त प्रमाणात कोंबड्या झाल्या व आमचीवाली अंडी आमच्याकडे स्टॉकमध्ये भरपूर व्हायला लागली की शं जसे की शंभर दोनशे प्रमाणात अंडे कोंबडे व्हायला लागले, तर याला विक्रीचं कसं करायचं? तर मित्रांनो, टेन्शन घेण्याची गरज नाही. खूप सारे व्यापारी आहेत की जे आपल्या घरी येऊन तुमच्यावाले कोंबड्या अंडे घेऊन जातात, त्यामुळे याचं विक्रीचं टेन्शन घेण्याची गरज नाही. व आपल्याला जवळ आसपासच्या ज्या बाजारपेठा आहे, जर जास्तीच प्रमाणात आपल्याकडे स्टॉक झाला असेल व आपल्याला इतर इथले किंवा व्यापाऱ्यांचे रेट पटत नसेल तर आपण व्या बाजारपेठांमध्ये पण घेऊन जाऊ शकतो, तिथं पण चांगल्या प्रकारचा दर भेटतो. व मित्रांनो, आता तुम्ही जसं की भरपूर जणांना हा उद्योग तर करतात, पण याला विकायचं कसं, याचं कुठं घेऊन जाण्याची लाज वाटते. तर मित्रांनो, आपण काही चोरी वगैरे या गोष्टी करत नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये लाजायचं काही हरकत नाही. आपला तो व्यवसाय, त्याला आपण विक्रीसाठी बाजारपेठांमध्ये घेऊन जाणं हे आपल्याला याच्यात कुठलीही प्रकारची लाज लज्जा. आता मागे एक पंधरा ते वीस दिवसाखाली माझ्या शेडवरचे पण माझ्याकडे कोंबडे हे खूप प्रमाणामध्ये झाले होते व कोंबडे जास्त झाल्यावरती खूप दांगडो चालतो, त्यांचं आलं चाव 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 दिवसभर चालूच असते, दिवस आणि रात्र. त्यामुळे त्याच्यामधले मी एक एकवीस एक कोंबडे काढले व ते माझे जवळपास सरासरी एक सहा महिन्यांच्या आसपासचे कोंबडे होते. तर ते संभाजीनगरचा व्यापारी आम्ही बोलावला होता व ते कोंब आपले कोंबडे एकवीस कोंबडे त्याला आम्ही सरसकट साडेसहाशे रुपये या दराने दिले होते. कोंबड्याचं वजन असेल तुमचं आलं पाऊण किलो पाऊण किलोच्या आसपास सरासरी कोंबडे होते, तर आम्ही ते सहाशे रुपये नगाने दिले होते. तर असंच मित्रांनो, विक्रीचं काही टेन्शन घेण्याची गरज नाही. वर माझ्यावाले आता कोंबड्याच्या मध्ये आता बसवलेलं आहे, त्याच्यामुळे अंड्याचं प्रमाण कमी आहे, नाहीतर मध्ये माझे पन्नास साठ अंडे दिवसाला निघत होते. तर त्याच्यामध्ये काही काही वेळेस इथं विकले जायचे, घरून शेतकरी येऊन घेऊन जात होते ज्यांना आजूबाजूचे. पण काही वेळेस असं व्हायचं की एक दोन दिवसाचा जर स्टॉक पडला तर शंभर दीडशे अंडे व्हायचे, वर जास्त दिवस अंडे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टिकत नाही. त्यामुळे मित्रांनो, मी स्वतः काही इथं आसपास जे गाव आहे जे तिथं घेऊन जायचो व बाजारपेठांमध्ये घेऊन जायचो. घेऊन गेल्यानंतर मित्रांनो एक दहा पंधरा मिनटंसुद्धा लागत नाही शंभर दोनशे अंडे विकायला. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची लाज लज्जा नसावी. आपण व्यवसाय करत आहे तर त्या व्यवसायावरती आपल्याला खरं उतरणं हे गरजेचं आहे. आपला तो व्यवसाय आहे. गावरान कोंबडीचं विक्रीचं व कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेण्याची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता आता तुम्ही बघू शकता की आपल्याला या गावरान कोंबड्या आता आपल्याकडं खूप उन्हाळ्याचे दिवस आहे आणि आता एप्रिल महिना आहे, तर फूर तडाख्याचं ऊन आपल्या मराठवाड्यामध्ये पडत आहे. तर तुम्ही हे बघू शकता की या कोंबड्या कशा व्यवस्थितपणे राहतात. तर याच्याच जागी जर आपल्या बॉयलर कोंबड्या असता तर बॉयलर कोंबड्या या दिवसात खूप मरतात व त्यांना त्यांची काळजी दिवसाला खूप घ्यावी लागते, त्यांच्यावरती स्प्रे मारणे, फवारा मारणे, वरती पाला वगैरे टाकणे. तर तुम्ही हे बघू शकता आपण कुठल्याही प्रकारचा स्प्रेसाठी तुमच्याला स्प्रिंकलर वगैरे काही बसवलेलं नाही व पाला वरून आपण पाला वगैरे पण टाकलेला नाही. तसं तर हा एक गावरान कोंबडी पालनाचा फायदा आहे की याच्यामध्ये जास्त तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. कोणत्या पण ऋतूमध्ये ही कोंबडी व्यवस्थितपणे आपल्याकडं सेट होते. तर मित्रांनो, व याचावाला एक असा एक फायदा आहे की आपण गावरान कोंबडी व तुमचंवालं शेळी पालन सोबत जर केलं तर यातून मिळणारा जो पैसा आहे या पैशाने आपण जे शेळ्यांसाठी धान्य वगैरे लागतं, काही दिवसामध्ये आपल्याला शेळ्यांना कडबा वगैरे चारा विकत घ्यावा लागतो. तर जे आपलं प्लस पॉईंट आहे की आपण जे त्याला जोड म्हणून एक कुक्कुटपालन केलं आहे, या कुक्कुटपालनाचा जो पैसा आपल्याला भेटणार आहे यामधून आपल्याला तो खर्च व अगदी वरच्या वर पद्धतीने निघतो.
आणि तुमचा जे दररोजचा दैनंदिन खर्च आहे हा खर्च पण यामध्ये निघतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, की आता आपण याला छोट्या समजा एक शंभर दीडशे कोंबड्यांचं नियोजन सांगत आहे, याच्यावाला टार्गेट सांगत आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही शेड वाढवला, समजा तुमच्यावाला एक दोन तीन हजार पक्ष्यांचा शेड आहे, तर मित्रांनो आज महाराष्ट्रामध्ये अशा खूप खूप मोठ्या मोठ्या यशोगाथा आहेत की ज्यांनी आज आजपर्यंत याच गावरान कोंबड्यांवरतीच क करोडोपर्यंत करोडोमध्ये ते आज खेळत आहे व त्यांचावाला जो टर्नओव्हर आहे तो आज करोडोमध्ये आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट पण काही काही छोटी नाही, की हा व्यवसाय पण काही छोटा नाही, कुठल्या कंपन्यांना कमी नाही. फक्त आपण याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने लक्ष देऊन व काळजीपूर्वकपणे करत गेलं पाहिजे. भावांनो, यामुळे आपली शेतीसुद्धा समृद्ध होईल. जसं की आपण लेंडी खत, शेणखत शेतात टाकतो, त्याचबरोबर आता तुमचं जे कोंबडी खत आहे हे सुद्धा त्यामध्ये मिक्स होणार आहे. व आपल्याला माहीतच आहे की कोंबडी खताचा शेतीसाठी हा किती किती उपयुक्त आहे. तर त्यामुळेच आपली शेतीसुद्धा ही समृद्ध होणार आहे तुमच्यावाल्या कुक्कुटपालनामुळे. तर मित्रांनो, घरच्या घरी जे आपलं समजा कंपन्यांचं जे फीड भेटतं, कोंबडी फीड म्हणतात त्याला, तर तसं फीड अगदी चांगल्या पद्धतीने घरच्या घरी कसं बनवायचं तर यावरती मी एक व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यासाठी घेऊन येत आहे. तर मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला फॉलो करा व आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.